साहेब बघा. हे दुसरं आहे बघा.
हे दुसरं नाही सर.
हां, ते आहे का? आणि बाबा ही जाड म्हणणार का कशी घ्यायचं शर्ट बघा.
होय का?
एक वापराय.
दोन शर्ट.
मग एक घ्या की नवीन. एक कोणता घ्यायचा आहे बघा, ती घ्यायचा का ही वापरायचा?
ते बरं आहे.
ती कोणता आहे चांगला?
चांगलं काय नाही.
चांगल्याला काय एकच वायर राहते मोबाईल आता तेवढं कोण जड घेणार आहे हो?
होय.
हलके.
हां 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 तुम्हाला शर्ट
मला येणार ना त्यामुळे मी शर्ट तसं घालीत बी नाही.
बरं आहे, बरं आहे. तुम्हाला बरं आहे की बरोबर आहे, चांगला दिसतोय.
त्याच्यात दिसतंय चांगलं आपलं. फक्त तुझ्या बन्यात त्रास करायला
नाही, बरोबर बसतंय शर्ट.
बसला.
हे उतरावं की घडी
हा, चांगलं ते नीट करा, ती गुंडी घाला.
राईट मापाने शिवल्यासारखं.
हो, शर्ट बरोबर बसला.
हो, मस्त बसला.
माप घेतलेलं शर्ट बघ.
चांगलं झालं, वापरा आपलं.
फक्त मध्ये बनी घातली की ते हे करू लागले पण मी बाबा म्हणजे
टायर मला लागत नाही कशाला सर, फक्त इथं इथं लागते.
बरोबर, ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आपलं घ्यायचं असतं. होय, चालतंय. बाबा ही टावेल एक चांगला आहे टावेल, मस्त. हे असू द्या.
चांगला आहे.
हां, टावेल वापरा. तुम्हाला आहे ना टावेल?
मला ह्याच्यातला साहेब कलर बदल
असल्यावर काय,
बरं बरं, घ्या ती टावेल नीट ठेवा.
लाल.
असल्यावर काय करायचं उगा इथं बजाला आताच.
हाय हा टावेल आहे. नाही मोठा आहे तेव्हा सांगते घडी ते करूया.
आहे.
कसं आहे टावेल?
टायर चांगला आहे.
कसला आहे?
चांगला आहे ना?
मोठा आहे.
घरगुती टायर वापरा आणले आणलेले आहे.
हां.
टायर हातात घेतलेले आहे ओळख. आता तुम्हासारख्याला असल्याला वापरायला म्हणजे असं टायर आहे ते, बारकं टायर नाही ते.
चांगलं टावेल. होय.
तुम्हाला कलर कोणचा पटतंय ती बघा.
तुला नग म्हणले ना. कोणच्या घेतल्या?
हो का ह्या दोन.
बघू. आणि ती वापरायच्या बरं.
उद्याच नेसायचे. मला ती पिवळी नेसू वाटेना, उद्याच नेसायचे.
हां. ही नग का मग?
मग आता सगळ्या घेऊ का इतक्या?
हां, नग नग.
मग झाल्या, पोट भरून झाले की.
कुठली पाहिजे ती? हां, चालतंय मग.
मग अजून फाटल्यावर काय पुन्हा कुठं काय गेले त्या काय आता हीच किती दिवस जाते सगळ्याला काय करता?
ठेवू का मग? हं, हं, चालतंय मग. हं.
वेळात वेळ काढून बोला शब्द मायेचे दोन. वेळात वेळ काढून बोला शब्द मायेचे दोन. प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन. प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन. बापवानी छत्र छाया नाही आई वाणी माया. स्वर्ग अवघा असतो दादा घे समजून त्यांच्या ठाया.
त्यांच्यानंतर काळजी आपली, अरे त्यांच्यानंतर काळजी आपली, सांगा करणार कोण? प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन.